दिशा सालियन प्रकरणात लहान मुलांचा काय रोल होता? नितेश राणेंचा आदित्य ठाकरे यांना सवाल. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणावरून विरोधकांनी महायुती सरकारची कोंडी केली असताना आता भाजपने दिशा सालियन मृत्यू प्रकरणावरून आदित्य ठाकरे यांच्या विरोधात आघाडी उघडली आहे. आदित्य ठाकरे हे सध्या छत्रपती संभाजीनगर येथे आहेत. ते राहत असलेल्या रामा इंटरनॅशनल हॉटेलबाहेर सोमवारी भाजपचे कार्यकर्ते येऊन धडकले, तेव्हा त्या ठिकाणी असणाऱ्या ठाकरे गटाचे कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. आदित्य ठाकरे यांना घेरण्यासाठी आलेल्या भाजप कार्यकर्त्यांवर ठाकरे गटाचे कार्यकर्ते तुटून पडले. अखेर पोलिसांनी सौम्य लाठीमार करून दोन्ही बाजूचा जमाव पांगवला आणि यावेळी ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांना सुद्धा धक्काबुक्की झाली आणि त्यामुळे सध्या रामा इंटरनॅशनल हॉटेल बाहेर तणावाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर भाजप आमदार नितेश राणे यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर दिशा सालियन प्रकरणात नव्यानं गंभीर आरोप केले आहेत. दिशा सालियन हिच्यावर सामूहिक बलात्कार झालाय आणि यामध्ये आदित्य ठाकरे यांचाही सहभाग आहे. दिशा सालियन अत्याचार प्रकरणात लहान मुलांचा रोल काय होता, हा प्रश्न आदित्य ठाकरे यांना विचारावा. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचे नेते महिला अत्याचाराबाबत बोलतात, मग आदित्य ठाकरे यांना भाजपचे कार्यकर्ते दिशा सालियन प्रकरणावरून त्यांना प्रश्न विचारत असतील तर त्यामध्ये गैर काय आहे? पण तिकडे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची दादागिरी पाहायला मिळाली. आदित्य ठाकरे हॉटेलमध्ये लपून बसलाय, त्याची बाहेर येण्याची का हिंमत झाली नाही? आदित्य ठाकरे हे दिशा सालियन प्रकरणात उत्तर देऊन आम्हाला गप्प का करत नाहीत, असा सवाल नितेश राणे यांनी उपस्थित केला आहे.
एक आहे आदित्य ठाकरे आणि दुसरा आहे संजय राजाराम राऊत आणि दोघंही महिला अत्याचार, विकृती आणि पोलिसांवर दबाव या तीन विषयावर बोलत बोलत होते. आता हे जे दोघंही आहेत त्यांचं एकंदरीत चारित्र्य आणि कॅरेक्टर जरा पाहिलं आणि त्यांनी महिला अत्याचार आणि विकृतीमध्ये आता फक्त पीएच डी मिळवणंच राहिलेलं आहे, डॉक्टरेट मिळवणंच राहिलेलं आहे. कारण की ह्या दोघांचीही नावं महिला अत्याचार, विकृती आणि पोलिसांची द-, पोलिसांवर दबाव ह्या विषयावर फार जवळून जुडलेला आहे. आज सकाळी छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेलं आंदोलन हे काही कुठल्या राजकीय पक्षाचे कार्यकर्त्यांनी केलेलं आंदोलन नव्हतं, पण आमच्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी महाराष्ट्र आणि भारत देशाच्या मनातला जो प्रश्न आहे तो आदित्य ठाकरेला विचारायला तिथे गेले होते. आदित्य ठाकरेंनी पण त्या हॉटेलमध्ये लपल्या लपण्यापेक्षा, पळ काढण्यापेक्षा त्याच्यामध्ये खरंच अगर हिंमत असती, त्याच्या चारित्र्य अगर स्वच्छ असतं तरी बाहेर येऊन मग पोलिसांच्या प्रोटेक्शनमध्ये बाहेर या, आम्हाला काही हरकत नाही, पण बाहेर येऊन सांगायला पाहिजे होतं की दिशा सालियन प्रकरणाशी मला काही संबंध नाही, आठ जूनला मी तिथे नव्हतो, मी तिच्या सामूहिक बलात्कार आणि तिच्या खुनामध्ये माझ्यावर होणारे आरोप हे खोटे आहेत, कारण का माझं टॉवर लोकेशन आठ आणि तेरा जूनचं हे असं असं आहे. लहान मुलांची आणि लहान मुलांच्या छळवणूक करण्याशी माझा काही संबंध नाही, हे सरळ स्पष्ट अगर आदित्य ठाकरे येऊन बाहेर येऊन बोलला असता तर मग पोलिसांना लाठीचार्ज करायला लागलंच नसतं. ठाकरे गटातल्या कार्यकर्त्यांना काठ्या आणि केसेस घेण्याची गरजच पडली नसती. आता तू तुझ्या अय्याशीसाठी, तुझ्या विकृतपणामुळे आज तुझे पक्षाचे कार्यकर्ते लाठ्या काठ्या खाताय, तुझ्या पक्षाचा विरोधी पक्ष नेता ह्याला पोलिसाच्या अंगावर जायला लागतंय. यापेक्षा आदित्य ठाकरेंनी त्याच्या पत्रकार परिषदेमध्ये अगर खुलासा करून टाकला असता की नितेश राणे आणि ही लोक जे बोलतायत ते खोटं आहे, हे हे माझ्याकडे असलेले पुरावे आहेत आणि नितेश राणेंनी देशाची आणि आमची माफी मागावी तर मी ठाकरे कुटुंबाची माफी मागायला मी तयार आहे, अगर आदित्य ठाकरेंनी पुरावे दिले तर.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.